I think Ratnagiri तालुक्यात का विजयदुर्गमध्ये तालुक्यात घडलेली घटना. त्यांनी आपलीकडची जी दासी आहे, काम करा, पूर्वी दास्या असायच्या लोक, ती एका माणसाला विकली, गोदसेट नावाच्या माणसाला विकली. ती त्याच्याकडे राहीना आणि सारखी याच्याकडेच पळून यायला लागलं. तर मग हा परत तिला हे करायचा आणि ती आजारी पडली, बरी होईना. म्हणून त्या गोदसेटने काय केलं, ही बरी का होत नाही औषधं देऊन, म्हणून ते परत तपासण्या केल्या भूतवैद्य वगैरे. त्याने सांगितलं की ह्याच्याकडचा उपद्रव आहे. मग हा याला सांगायला आला, तू काय केलंस ते मागं घे, ते ऐके ना तो. मग ती मेली, शी डाईड. मग त्या माणसाने ज्यांनी घेतली होती विकत, तिने जाऊन तक्रार केली सरकारमध्ये, असं असं झालेलं आहे. याला बोलवलं. मग सरकारातून पण परत एकदा त्याची खातरजमा केली गेली, हे खरंच आहे का? आणि मग त्याला जरा थोडी दमदाटी करून विचारलं काय, मग तो म्हणाला हो खरं आहे. ती याने काय केलं होतं माहिती आहे का, म्हणजे भूताचा नव्हता उपद्रव, पूर्वी ती आपल्याला मिळावी म्हणजे आपल्याकडेच राहावी म्हणून तिथल्या स्थानिक देवतेला बकर दिला असा मानसिक नवस केला होता, तो फेडलेला नव्हता त्याने. त्यामुळे ती त्या गोदसेटकडे पण गेली तरी ती थांबायची नाही, सारखी याच्याकडे पळून यायची. आणि तो नवस पूर्ण न झाल्यामुळे, म्हणजे असं त्या डॉक्युमेंटमध्ये लिहिले, then she died.